शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ खास करून आपण गहू पिकावरती बनवत आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जर दोन हजार पंचवीस मध्ये गहू पिकाची लागवड करणार असाल तर तुम्ही कोणत्या व्हरायटीची निवड करायला हवी. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. कुठल्याही पिकाची लागवड करण्यापूर्वी बियाणं किंवा बेणं निवड खूप महत्वाची गोष्ट आहे. ती जर तुम्ही योग्य केली तर नक्कीच तुम्हाला उत्पादन पुढचं चांगलं मिळणार आहे. प्रयत्न करेल व्हिडिओ छोटा बनवण्याचा, परंतु खूप साऱ्या महत्वाच्या व्हरायटी आहेत. खूप चांगली माहिती मी या ठिकाणी जमा केलेली आहे. माझी कळकळीची विनंती आहे, थोडा वेळ काढा, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर माहिती आवडली तरच नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ तुमच्या इतर गहू उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. चला तर वेळ न घालवता सुरुवात करूया. पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे एक अतिशय महत्वाची सूचना, तुम्हाला तर माहितच आहे, आपल्याकडे सोयाबीन, ऊस, कांदा, कोथिंबीर, गहू, कलिंगड आणि हरभरा पिकाचे वेगवेगळे शेड्यूल आहेत. शेड्यूल तुम्हाला व्हॉट्सअपवरती पीडीएफ स्वरूपामध्ये खरेदी करता येतात. प्रत्येक शेड्यूलची किंमत वेगवेगळी आहे. शेड्यूल खरेदी करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्याच्यावरती क्लिक करा किंवा या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला मेसेज करा, तुम्हाला शेड्यूलची सर्व माहिती त्या ठिकाणी पाठवली जाईल. व्हिडिओची सगळ्यात पहिली व्हरायटी ती म्हणजे केदार. मित्रांनो, कंपनीचं नाव अंकुर सीड्स. केदार व्हरायटी तुम्हाला इतर कंपनीची देखील मिळेल. अंकुर सीड्सची घ्या, चांगली आहे. लागवडीचा हंगाम रब्बी हंगामात तुम्ही एकतर वेळेवर करू शकता किंवा उशिरा पेरणीसाठी याचा वापर करू शकता. अंदाजे एकरी उत्पादन तुम्हाला अठरा ते बावीस क्विंटल प्रति एकरी मिळू शकतं. अंदाजे एकरी पेरणीसाठी तुम्हाला बियाणं चाळीस ते पंचेचाळीस किलो लागू शकतं. इतर महत्वाची वैशिष्ट्ये जर आपण पाहिली तर टिकाऊ आहे, जास्त उत्पादन क्षमता आहे, उष्ण हवामानात सहनशील आहे, जास्त ऊन पडलं तरी हरकत नाही आणि चपातीसाठी अतिशय चांगल्या प्रकारचं वाण आहे केदार. दुसऱ्या नंबरची व्हरायटी ती म्हणजे लोकवन. मित्रांनो, बायोसीडची लोकवन घेतली तर तुम्हाला अतिशय चांगली इतर कंपनीची देखील मिळते. रब्बी हंगामात वेळेवर पेरणी करण्यासाठी हे वाण शिफारशीत आहे. अंदाजे एकरी उत्पादन अठरा ते वीस क्विंटल, एकरी पेरणीसाठी बियाणे मात्रा चाळीस ते पंचेचाळीस किलो. इतर महत्वाची वैशिष्ट्ये, चपातीसाठी चांगला आहे, दाना टपोरा आहे, चमकदार आहे आणि महाराष्ट्रामध्ये अतिशय लोकप्रिय अशी ही व्हरायटी आहे. तिसऱ्या नंबरचं म्हणजे मुकुट. मायकोसीडची घ्या, चांगली आहे. मुकुट तुम्ही व्हरायटी घेतली तर रिझल्ट चांगले मिळतात. रब्बी हंगामात वेळेवर आणि उशिरा अशा दोन्ही पद्धतीमध्ये पेरणीसाठी शिफारशीत आहे. अंदाजे एकरी उत्पादन पंधरा ते अठरा क्विंटल, अंदाजित एकरी बियाणे मात्रा पेरणीसाठी चाळीस ते पन्नास किलो. इतर महत्वाची वैशिष्ट्ये, उशिरा पेरणीसाठी मध्यम उपयुक्त आहे, वेळेवर पेरणी केली तर चांगले रिझल्ट मिळतात. चपातीसाठी अतिशय चांगलं वाण आहे. पटपट माहिती सांगतोय, फोटो काढून घ्या, हरकत नाही. पुढचं वाण श्रीराम सुपर एकशे अकरा. श्रीराम सीडची व्हरायटी आहे. रब्बी आणि वेळेवर पेरणीसाठी चांगली आहे. उत्पादन क्षमता एकरी वीस ते बावीस क्विंटल. एकरी पेरण्यासाठी तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीस किलो बियाणं लागणार आहे. जास्त उत्पादन देणारं वाण आहे, दाना आकर्षक आहे, उष्णता सहन करण्याची चांगली क्षमता तुम्हाला या वाणामध्ये मिळणार आहे. ओके, पुढचं वाण श्रीराम सुपर तीनशे तीन.
श्रीराम सीडची व्हरायटी आहे. रब्बी आणि वेळेवर पेरणीसाठी याची शिफारस आहे. अठरा ते वीस क्विंटल प्रति एकरी उत्पादन निघतं. अंदाजित एकरी बियाणे प्रमाण जर पाहिलं पेरणीसाठी तर चाळीस ते पंचेचाळीस किलो तुम्हाला बियाणं लागणार आहे. चांगल्या प्रतीचं वाण आहे, चमकदार दाणा तुम्हाला मिळतो, पाण्याचा ताण सहन करण्याची मध्यम क्षमता तुम्हाला या वाणामध्ये मिळते. म्हणून ज्याच्याकडे पाणी कमी आहे ते श्रीराम सुपर तीनशे तीन घेऊ शकतात, काय अडचण नाही. केदार म्हणजेच अजित एकशे दोन हे वाण अजित सीडची व्हरायटी आहे. रब्बी आणि वेळेवर किंवा उशिरा पेरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. अठरा ते बावीस क्विंटल प्रति एकरी उत्पादन क्षमता, चाळीस ते पंचेचाळीस किलो बियाणं तुम्हाला एक एकरच्या पेरणीसाठी लागणार आहे. आणि केदार वाणासारखीच हे जे वैशिष्ट्य आहे, चपातीसाठी चांगलं वाण समजलं जातं. अजित एकशे दोन खूप चांगली व्हरायटी आहे. नर्मदा एक व्हरायटी आहे, क्रिस्टल कंपनीची आहे किंवा नर्मदा सीडचे देखील तुम्हाला हे वाण मिळतं. मित्रांनो, रब्बी आणि वेळेवर पेरणीसाठी अतिशय चांगला आहे. सतरा ते एकोणीस क्विंटल प्रति एकर याची उत्पादन क्षमता आहे. अंदाजित एकरी बियाणे प्रमाण जर पाहिलं तर चाळीस ते पंचेचाळीस किलो तुम्हाला त्या ठिकाणी बियाणं लागणार आहे. टपोरा दाणा या ठिकाणी मिळतो. उत्तम चपातीची क्वालिटी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे नर्मदामध्ये. त्यानंतर पुढचं वाण ते म्हणजे सुपर सरिता एक आहे, कावेरी एकावन्न एक वाण आहे. स्क्रीनचा फोटो काढून घ्या, तुम्हाला माहिती या ठिकाणी संपूर्ण मी दाखवली आहे. आणि त्याच्यानंतर बायोसीडची दोन हजार पाच एक व्हरायटी आहे आणि महाराजा एक व्हरायटी आहे. तर अशा प्रकारच्या व्हरायटी आहेत गहू पिकाच्या लागवडीसाठी. मी सगळ्या एक्सप्लेन करत बसत नाही, आपल्याकडे वेळ कमी असतो, परंतु महत्वाच्या ज्या सुरुवातीच्या चार पाच आहेत त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. अं, तुम्ही कुठली व्हरायटी लावता, त्याची उत्पादन क्षमता किती असते किंवा इतर वैशिष्ट्य कोणते आहेत, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून त्या कमेंट वाचून आपल्या इतर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. गहू पिकामध्ये अं, मी पुन्हा एकदा सांगतो की आपल्याकडे मी सुरुवातीला सांगितलं होतं की वेगवेगळे शेड्यूल आहेत, त्याच्यामध्ये गहू पिकाचं शेड्यूल देखील आपल्याकडे आहे. तुम्हाला जर गहू पिकाचं शेड्यूल खरेदी करायचं असेल तर फक्त अठ्ठ्याण्णव रुपये किंमत आहे. तुम्ही अठ्ठ्याण्णव रुपये भरून ऑनलाईन हे शेड्यूल खरेदी करू शकता. तुम्हाला व्हॉट्सअपवरती हे शेड्यूल पाठवलं जाईल. शेड्यूल खरेदी करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज केला किंवा कॉल केला तरी चालेल. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.